Babre. Me college of engineering Pune येथून बी टेक मेकॅनिकल इंजिनिअरिंग ही पदवी घेतलेली आहे. अ, मी आता सध्या Staff Selection Commission S S C C G L या परीक्षेचा अभ्यास करतो आहे. पूर्वी दारव्यामध्ये बघितलं तर अशी एकही जागा नव्हती जिथे विद्यार्थी जाऊन बसून अभ्यास करू शकतात. त्यांची स्वप्न होती अ, की कुठेतरी बसून आपण अभ्यास करू आणि मोठा अधिकारी बनू. पण अ, यावर्षी संजय भाऊ राठोड यांच्या संकल्पनेने स्वर्गवासी बाळासाहेब ठाकरे अभ्यासिका केंद्र इथे स्थापन झालं आहे. त्यामुळे जी मुलांची स्वप्न होती, जी आकांक्षा होती, त्यांना एक वाटचाल म्हणून एक दिशा मिळाली आहे. आता बरेच विद्यार्थी इथे येऊन अभ्यास करतात, अ, बारा बारा तास बसून अभ्यास करतात आणि नक्कीच इथून मोठे अधिकारी होतील ही अपेक्षा आहे. आतापर्यंत इथून नऊ दहा विद्यार्थी अधिकारी बनून गेलेले आहेत आणि बरेच विद्यार्थी आता अ, अधिकारी बनण्याच्या अ, पथचलावर आहे. तर अ, मी संजय भाऊ राठोड यांना खूप खूप धन्यवाद देतो की त्यांनी इथे एक अशी व्यवस्था, अशी भव्य अभ्यासिका स्थापन केलेली आहे. मी आधी पुण्यात अभ्यासाला होतो, पण इथे सुद्धा अशी व्यवस्था मी बघितली नाही आहे जी आपल्या दारव्हा इथे संजय भाऊ राठोड यांच्या संकल्पनेने आणि अ, नगर परिषदेच्या सहाय्याने ही अभ्यासिका स्थापन झाली आहे. तर खूप खूप धन्यवाद.